मी घातलेली सुंदर अशी पैठणी तुम्हाला जर परचेस करायची असेल किंवा यामध्ये अजून भरपूर डिझाईन्स असतील किंवा कलर्स असतील ते तुम्हाला हवे असतील किंवा शॉपिंग करायची असेल तर कलाक्षेत्र पैठणीला एकदा नक्की भेट द्या. तर हे शॉप आहे कस्तुरी मार्केटमध्ये थर्मॅक्स चौकाजवळ, ज्याच्यामध्ये तुम्हाला बघा अशा छान छान पैठण्या घेता येतील. त्यांच्याकडे बनारसी सिल्क असेल, कतान असेल, दुल्हन साडी असेल किंवा फॅन्सी डिझायनर साडी असेल, कॉटनच्या साड्या असतील, नऊवारी साड्या, खूप सुंदर आणि अप्रतिम कलेक्शन एकदम अफोर्डेबल रेटमध्ये आहे. इथे कलांजली पैठणी जी आहे ते 14,000 पासून सुरू आहे. तर एकदा नक्की व्हिजिट करा कलाक्षेत्र पैठणी. आता आपण काही सिल्क आणि पैठण्या बघूयात. ही काय रेंज पासून आहे?
ही लोटस पैठणी आहे.
अच्छा,
हे साधारण 8,000 9,000 पासून सुरुवात आहे.
ही सेमी सिल्कमध्ये ना?
ही सेमी म्हणजे पॉवर लूममध्ये राहते.
अच्छा, ही काय रेंजमध्ये बसतात या?
ही साधारण 9,500 ते रेंजला जाते.
खूप सुंदर आणि इलिगंट कलर आहे बघा. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे. Parrot green colour with pink कलरचं कॉम्बिनेशन.
एकदम छान आहे. त्याच्यानंतर ही ब्रॉकेट बॉर्डर बघा, चेक्समध्ये आहे.
अच्छा
ह्याला हे आपण नवीन बनवून घेतलेल्या साड्या सगळे अशा फॅन्सी फॅन्सी वेगळ्या ह्याच्यात काम पण एकदम छान आहे याचं.
अच्छा अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत एक दोन.
त्याच्यानंतर हे बघा, हा पण एक छान आहे, मोर पोपट बॉर्डरमध्ये पॅरेट पिकॉकची बॉर्डर याला.
अच्छा, हां हां हां.
कलर कॉम्बिनेशन एकदम हटके.
आणि सिल्वर जरीचं काम आहे, थोडंसं हटके काहीतरी. गोल्डनचं आपण भरपूर बघतो, पण हे सिल्वरचं पण छान वाटतं.
हे सिल्वरमध्ये बघा, हे पण छान आहे. त्याच्यानंतर हे पैठणीमध्ये, ही कलांजली पैठणी
बर, अच्छा.
हँडलूममध्ये चंद्रकोर कलांजली पैठणी आणि एकदम स्वस्त आहे, एकदम कमी रेंज हँडलूममध्ये.
चंद्रकोर बुट्ट्याची पैठणी, ही हँडलूम आहे ना?
हो, ही आपल्याकडे 14,000 रुपयाला फक्त.
ही काय रेंजमध्ये? अच्छा, वाव, सुंदर आहे बघा, एकदम सुंदर पैठणी आहे.
हँडलूमची पैठणी आपल्याकडे 11,000पासून सुरुवात होती.
अच्छा,
आणि याच्यात एक कलर्स डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे बघा.
हे बघा, हे पॅरेट.
ही चंद्रकोर पैठणी असे, याच्यात कलर पण सगळे सुरेख आहे.
अच्छा
ह्याच्यात आपल्याकडे बघायला कमीत कमी 30 ते 35 कलर आहे.
अच्छा, आणि कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे. हे बघा, ही महाराणी पैठणी आहे.
ही महाराणी पैठणीमध्ये असे
खूप सुंदर आहे बघा. आणि
कोयरी प्लस बुट्टी आहे आणि पूर्ण टिश्यूच्या पदराला असे
पदराची डिझाईन पण थोडी वेगळी आली, हटके आली.
एकदम मस्त आहे बघा. काठ वगैरे एकदम छान आहे.
सुंदर अशी बघा कोयरी बुट्टी आहे.
हो, ह्याच्यात पण असे सुंदर सुंदर कलर डिझाईन्स भेटतील बघा.
ह्या पण 14,000च्याच रेंजमध्ये आहेत का?
हे साधारण तुम्हाला आहे ना 17,000 18,000, कारण हे कॉन्ट्रास्टमध्ये ना कडियाल पैठणीमध्ये याची रेंज थोडीशी कॉस्ट जाते आणि हँडलूम आहे असे.
अच्छा. हम्म. आणि आपल्या चॅनल थ्रू येणाऱ्या व्ह्युअर्सला डिस्काउंट पण असणार आहे शॉपमध्ये.
हो, डिस्काउंट वगैरे आपण एकदम रेट रिजनेबल लावू.
तर शॉपिंगसाठी नक्की या. तुम्हाला यातली काही आवडली तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शॉपमध्ये दाखवू शकता. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन हवं असेल तर ते पण ऑर्डरनुसार तुम्हाला मिळेल. हे बघा, ह्याच्यामध्ये अजून सुंदर असे बघा लाईट कलरमध्ये बघा.
ही ब्रोकेट पैठणी, ही येवल्याची ब्रोकेट पैठणी आहे, प्युअर हँडलूमची.
वाव, ही पण सुंदर आहे बघा.
ही साधारण 35,000 40,000 ते रेंजला जाते.
ही काय रेंजमध्ये? सुंदर आहे बघा.
एकदम प्युअर लुकमध्ये आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे अशी.
आणि त्याला बघा खूप सुंदर असं मोर आणि लोटसची डिझाईन आहे.
ब्रोकेट बॉर्डर आहे ती एकदम छान.
आणि एकदम लाईट येलो कलर आहे बघा, एकदम पेस्टल शेड.
त्याच्यानंतर ही चेक्समध्ये बघा, त्याच्यात हे पण सुंदर आहे.
वाव. आणि पदराची बघा, ही आता नवीन लेटेस्ट डिझाईन मी फर्स्ट, आता मी इतके व्हिडिओ केले, लेटेस्ट फर्स्ट पदराची डिझाईन मी आता ही बघितली आहे.
ही टर्निंग बॉर्डरमध्ये बघा
सुंदर असे मोठे मोठे मोरांची डिझाईन आहे आणि चेक्स बघा केवढे सुंदर वाटते.
आणि बॉर्डर पण छान, पूर्ण टर्निंग बॉर्डर याची.
अच्छा, आणि ही पण बघा हँडलूम पैठणी आहे. सुंदर बघा पैठणी आहे. ही काय रेंजमध्ये?
28,500ची.
अच्छा, सुंदर ही पण.
त्याच्यानंतर हे बघा, हे पण सुंदर आहे,
वा, हे बघा किती सुंदर कलर आहे बघा.
एकदम छान आहे. बॉर्डर वगैरे पण सुंदर याची, काम वगैरे एकदम नेट फिनिशिंग काम आहे.
ही काय रेंजमध्ये?
22-23 हजार रुपयाची.
आणि ह्याचे बघा हे जे पदर आहे तर ह्याची रेशीम जे आहे ना ते एकदम रेडिश असं कलरचं रेशीम आहे. आणि बॉर्डर ह्याची आपण खाली ज्या पैठण्या बघितल्या त्यांची बॉर्डर थोडी मोठी आहे, ह्याची थोडीशी छोटी आहे.
ही छोटी बॉर्डर आहे.
तर कसं असतं, बॉर्डर जशी मोठी असेल किंवा पदराची डिझाईन जशी असणार तशी पैठणीची किंमत व्हॅरी होते. हे बघा, ही पैठणीचं पदरावर केवढं भरपूर वर्क आहे तर त्याची किंमत जास्त आहे. सुंदर आहे बघा. अजून एक बघूयात आपण.
अजून एक साडी आहे बघा, ही सुंदर स्कर्ट बॉर्डरमध्ये आहे असे.
वाव, आजकाल ब्राईड्सच्या अंगावर आपल्याला असं भरपूर पाहायला मिळते बघा.
ही 2 in 1 पैठणी आहे अशी डबल बॉर्डरमध्ये,
इंस्टाग्रामवर तुम्ही जर बघितलं असेल तर ही पण सुंदर आहे. हेवी बॉर्डर आहे बघा. माझं एक पूर्ण हाताला पण म्हणजे हात पण माझा छोटा पडतो इतकी त्याची मोठी बॉर्डर आहे. सुंदर वाटते बघा.
एकदम काम वगैरे छान आहे, मस्त साडी आहे.
हो, खूप मस्त साडी आहे. ही काय रेंजमध्ये?
ही 40,000ची सिमिलर
वाव, सुंदर आहे बघा.
अशी.
आणि शिवाय बिग बिग बॉर्डर आहे त्याची, म्हणजे तो खालचा पोर्शन असेल किंवा वरचा.
ही गडवाल सिल्कमध्ये
अच्छा.
लाइनिंग पैठणी गॅप टर्निंगमध्ये.
हां हां. अच्छा.
आपण ते खाली बघितल्यानंतर सगळे टर्निंग बॉर्डर ही गॅप टर्निंग आहे, स्पेस सोडून मोर याला ही सेल्फमध्ये आहे.
वाव. हम्म हम्म. आणि सिंगल कलर मध्ये सेल्फ मध्ये आहे. सेल्फ मध्ये.
आणि त्याच्यात लाइनिंग सोडून पण आपल्याकडे बुट्टीमध्ये पण आहे.
हां हां.
म्हणजे कधी कधी कोणाला लाइनिंग आवडते, कोणाला नाही.
हा, म्हणजे ज्यांना डबल कलर मध्ये नको आहे तर सेल्फ मध्ये असं तुम्ही एक छान ऑप्शन आहे बघा.
हो, सेल्फमध्ये बघा, हे पण सुंदर आहे,
हा बघा केवढा रॉयल ब्लू कलर आहे.
एकदम मस्त साडी पण छान आहे.
हे बघा, ह्याच्या खाली आपण स्काय ब्ल्यू कलर बघितला, हा पण केवढं सुंदर आहे बघा. प्रत्येकाची जी मोरांची डिझाईन आहे, कलाकुसर आहे, ती वेगळी आहे. म्हणजे असं साड्या पाहिल्यानंतर ही घेऊ की ती घेऊ असं होतं माणसाला, इतक्या व्हरायटी आहेत.
ही मुनिया पैठणी.
अच्छा, हे बघा, ही येवला मेड हँडलूम पैठणी आहे विथ लोटस.
येस,
त्याचा पदर बघा केवढा सुंदर आहे.
लोटसचा पदर आहे आणि रिच बुट्टी आहे पूर्ण बारीक एकदम, आणि नाजूक काम आहे बॉर्डरचं आहे बघा, एकदम सुरेख
हां हां. हो, आणि त्याला टेम्पल बॉर्डर पण आहे बघा छोटी छोटी.
टेम्पल टाईप अशी.
ही काय रेंजमध्ये?
ही 27,500ला बसते, एकदम प्युअरमध्ये हँडलूम.
वाव, ही केवढी सुंदर आहे बघा, सुंदर.
आणि आपण ऑर्डर पण घेतो, असे जे जे कलर जसे पाहिजे तसे कलर पण बनवून देतो.
हां हां.
ह्याच्यात कमीत कमी 75 कलर असतात आपल्याकडे.
अच्छा, आणि पदराची डिझाईन पण कस्टमाइज होते का?
हो, वेगळी वेगळी भेटते बनवून, जशी तुम्ही म्हणजे डिझाईन वगैरे करून देताल तशी पण बनवता येते आपल्याकडे.
वाव. ही काय, ही गडवाल आहे का?
हे बघा, हे गडवालमध्ये आहे,
अच्छा, गडवाल विथ पैठणी पदर आहे बघा ह्याला.
गडवालची बॉर्डर आहे आणि पैठणीची पण बॉर्डर आहे याला अशी.
अच्छा अच्छा, 2 in 1 आहे बघा.
हो,
इकडे ही जी आहे ना, ही गडवालची डिझाईन आहे आणि ही पैठणीची डिझाईन आणि पैठणीचा पदर आहे बघा.
आणि ह्याला पूर्ण बुट्टी आहे, असे महाराणीची बुट्टी आहे अशी.
आणि बुट्ट्या बघा, महाराणीच्या ज्या बुट्ट्याने असतात तीच बुट्टी, सुंदर आहे. ताई, तुम्ही इथे खरेदीला आलाय, तुम्हाला कसं वाटलं कलेक्शन
खूप छान आहे, मस्त आहेत साड्या पण, एकदम व्हरायटी भरपूर आहेत, त्याच्यामुळे छान वाटलं.
आणि रेट्स वगैरे कसे आहेत?
रेट आहेत रिझनेबल आहेत.
रिझनेबल. आणि सर्व्हिस कशी वाटली?
सर्विस पण छान आहे, मस्त आहे.
अच्छा, ओके.
मध्ये पैठणी आहे, लाइनिंग टर्निंग बॉर्डरमध्ये एकदम सुरेख साडी आहे.
अच्छा. वाव, पदर बघा केवढा सुंदर आहे. म्हणजे साडी आवडण्याचं खरं कारण हेच असतं की पदर काय डिझाईनचा आहे किंवा कसा आहे.
साडी झटके तर हटके एकदम.
आणि सुंदर अशा टिश्यूच्या लाइनिंग्स आहेत बघा आणि कोयरी बुट्टे आहेत. खूप खूप सुंदर कलर आहे. हा पिंक कलर आहे बघा. आता कॅमेऱ्यामध्ये कसा येतोय तुम्हाला सांगा, कसा कलर दिसतोय.
हा करोशन पिंक आहे नवीन,
सुंदर त्याची बॉर्डर आहे लोटस आणि मोरांची. ही काय रेंजमध्ये?
ही 40,000पर्यंत सिमिलर. त्याच्यानंतर हे बघा, हा एक प्रकार आहे साऊथ इंडियनमध्ये असे उपाडा सिल्कमध्ये आहे.
हां. ही काय? उपाडा सिल्क.
हो, ह्याच्यात शक्यता ना लाईट कलरच भेटतो बघायला.
अच्छा, पेस्टल शेडच.
पेस्टल शेड्स एकदम रिच लुकमध्ये. ह्याचा जो पदरचं काम बघा एकदम छान आहे.
अच्छा, हे काय रेंजमध्ये बसतात?
आणि ही साधारण 13,000 14,000 ते रेंजला जाते.
अच्छा.
प्युअरमध्ये आहे.
हां हां हां. हे कतानमध्ये आहे बघा.
त्याच्यानंतर त्याच्यात ही पण एक आहे
कतान सिल्क साडी आहे.
अशी.
सुंदर कलर कॉम्बिनेशन.
ते काम पण बघा एकदम छान आहे.
पदराची तुम्ही कलाकुसर बघा, केवढं सुंदर आणि बारीक काम आहे.
रिच पल्लू याला डिझायनरमध्ये.
कतान किती रेंज पासून चालू होतात?
साधारण 10,000पासून आहे, 10,000 12,000.
अच्छा अच्छा.
आणि कतानमध्ये आपल्याकडे हे पण आहे बघा प्युअर बनारसीमध्ये, प्युअर अशी
बनारसीमध्ये पण बघा केवढं छान आहे. त्याचे बॉर्डर किंवा जे काम असेल ते पण सुंदर आहे बघा.
एकदम सुंदर आहे याचं. हे प्युअरमध्ये आहे, साधारण आहे ना 14,000 15,000 16,000 ते घेईल तसे.
हम्म, हम्म, हम्म. कमी रेंजच्या पण आहेत का शॉपमध्ये?
हो हे बघा. आणि कलर कॉम्बिनेशन सगळे सुरेख आहे याच्यात,
हां हां हां. आणि सिल्वर गोल्डनचं फार आता सध्या क्रेज आहे कलर कॉम्बिनेशनचं. हे बघा, हे कलर्स पाहायला मिळतील.
एकदम सुंदर सुंदर कलर.
आणि हे हँडलूम आहेत का आता आपण जे बघतोय?
हे प्युअर हो हँडलूममध्ये आहे.
अच्छा, तर तुम्हाला मशीन मेडमध्ये पण शॉपमध्ये बघायला मिळतील.
मशीन मेडमध्ये पण आपल्याकडे आहे. हे ब्रोकेट सिल्कमध्ये आहे, हे पण छान आहे बघा, एकदम मस्त आहे.
हां, वाव, हे पण छान आहे बघा ब्रोकेड सिल्क मध्ये. ह्या काय रेंजमध्ये?
हे साधारण आहे ना 2000 2500 3000 ते रेंजपासून आपल्याकडे सुरुवात आहे.
अच्छा.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, पूर्ण डिझायनर्स टाईप, एकदम फॅन्सी लुक आहे बघा, हे पण छान आहे.
वाव. हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वेगळं डिझाईन मिळेल ना?
हो स्कर्ट बॉर्डरमध्ये हे पण सुंदर आहे.
वाव, हे पण छान आहे बघा, हे खूप फेमस आहे.
हे एकदम स्वस्तात मस्त साडी आहे. हे फक्त 3000 रुपयाला आहे आपल्याकडे स्कर्ट बॉर्डरमध्ये, मुनिया बुट्टी त्याला
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. आणि हे बघा, हे ना हाफ, जवळजवळ हाफ पार्ट मध्ये अशी छान बॉर्डर येते, सुंदर येते.
बघा, बांगडी मोर पैठणी आहे अशी.
तसे मी पैठणीमध्ये पण, हा, बांगडी बांगडी मोरमध्ये पण सुंदर आहे बघा.
आणि ह्याला आरीवर्कचं ब्लाऊज आहे असं.
अच्छा.
हे साधारण यांना 4000 5000 ते रेंजपासून सुरुवात आहे.
वाव. हां हां. अच्छा, 4-5 हजारात तुम्ही असं सुंदर पैठणी घेऊ शकता बघा, बांगडी मोर पैठणी.
हो. आणि आपल्याकडे एक छान स्वस्तात मस्त पैठणी आहे बघा, महाराणी पैठणी विथ डिझायनर ब्लाऊजमध्ये.
हम्म. अच्छा, आणि आपल्या चॅनल थ्रू येणाऱ्या व्ह्युअर्सला डिस्काउंट पण आहे, तर नक्की शॉपिंगसाठी तुम्ही येऊ शकता.
हे बघा, हे जे आपण स्कर्ट बॉर्डर दाखवली ना त्याच्यात असे डिझायनर कलेक्शन अजून पण आहे वेगळे वेगळे आहेत बॉर्डरमध्ये.
हां हां. अच्छा, ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळी बघा काहीतरी आपण बॉर्डर काहीतरी वेगळी हटके म्हणतो ना, तशी आपल्याला पाहायला मिळेल.
ही प्युअरमध्ये आहे, ही सेमीमध्ये आहे असे
हे बघा, पदर पण त्याचा सुरेख आहे,
अशी.
सुंदर आहे.
आणि
तुम्ही म्हणजे जेवढे डिझाईन बघाल ना तेवढ्या तुम्हाला पाहायला मिळतील किंवा व्हरायटी मिळेल.
ह्याच्यात डिझाईन्स आहेत तसे वेगळे वेगळे बघा,
हे बघा, वाव.
एकदम सुंदर आहे.
ही ही काय प्रकार आहे हा?
हा कतान सिल्कमध्ये हो, असं गुपचर शेडमध्ये
कतान सिल्कमध्ये. वाव, कलर बघा फ्लक्च्युएट होतोय, फार सुंदर वाटतोय.
असे टू टोन कलर आहे, एकदम हटके.
लग्न समारंभासाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी तुम्ही घेऊ शकता.
लोटस बॉर्डरमध्ये आहे, जिगजॅग पैठणी अशी डिझायनर टाईपमध्ये
अच्छा. हम्म, हम्म. हे पण सुंदर आहे बघा, त्याचं मध्ये जे वर्क आहे ते एकदम सुरेख आहे,
पण मस्त आहे. याचं काम एकदम छान आहे, पदराचं रिचनेस वगैरे बघा ना.
सुंदर आहे.
ही एक आहे,
म्हणजे साडी एखादी घेताना आपण काय विचार करतो की मी घेतलेली साडी म्हणजे क्वचित कोणाकडे दिसावी किंवा हटके असावी, तर हे हटकं कलेक्शन आहे बघा.
आता ही साडी बघा, हे थोडे हटके कलेक्शन आहे. हां, ही हटके आहे. ह्याच्यात बघा हरण, वाघ, पॅरेट, पिकॉक.
खूप सुंदर आहे बघा. हे बघा, खूप सुंदर वाटतं हे, एकदम हटके कलेक्शन. हे काय रेंजमध्ये?
स्वस्त आहे, साधारण आहे ना 7-8 हजारपर्यंत भेटतील आपल्याला. त्याच्यानंतर हा एक बघा कॅडबरी सिल्कमध्ये, हा नवीन फॅब्रिक आहे, पूर्ण ऑल ओव्हर जाल वर्कमध्ये कॅडबरी सिल्क.
अच्छा, हे थोडं वजनदार आहे साडी.
नाही, हलकी राहते, एकदम लाईट वेटमध्ये, पण याचा जो फील आहे ना फॅब्रिकचा एकदम सुंदर आहे.
अच्छा, सुंदर आहे बघा ही पण. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
हो, त्यातच आहे ना कमीत कमी आपल्याला 16 ते 17 कलर बघायला भेटतील.
ही पण सुंदर आहे बघा, ऑफ व्हाईट क्रीम कलर मध्ये असं घेऊ शकतात.
पण छान आहे अशी. हे डिसेंट वर्कमध्ये आहे जरा.
किंवा आता 16 सोमवारचं जे व्रत करतात महिला त्यांना पण असं घेऊ शकतात बघा फंक्शनसाठी.
हो,
सुंदर वाटते, एलिगंट आहे.
आता हे कांजीवरममध्ये बघा, सोरस्की वर्कमध्ये
वाव, हे पण छान आहे, एलिगंट आहे.
मस्त साडी आहे, एकदम कमी रेंजमध्ये आहे, फक्त 5500 रुपयाला.
अच्छा.
आणि हे बघा काम पण एकदम छान आहे त्याचं. त्याच्यानंतर ही पण एक त्याच्यात आहे कांजीवरममध्ये मोरबुट्टी. हो, हे पूर्ण काठेवाडी वर्कमध्ये आहे.
अच्छा, वाव. आणि
साडी बघा एकदम सुरेख साडी आहे.
ह्याच्यावर डिझाईन बघा जरा हटके आहे.
याचं डिझाईन एकदम वेगळं आहे, पूर्ण अशी पटोला टाईप प्रिंट आहे याची, काठ वगैरे एकदम छान आहे.
हो, आणि वर्क पण छान आहे त्याच्यावर
हो, ही साधारण 9-10 हजारपर्यंत जाते, ब्रायडल लुकमध्ये आहे.
ब्रायडल लुक मध्ये.
हो, ही लायनिंगमध्ये असं, ही वन साईड बॉर्डरमध्ये अशी. हो, पण छान आहे, पूर्ण लायनिंगमध्ये, ऑल ओव्हर लायनिंग डिझाईन अशी.
सुंदर आहे ही पण.
हे टिश्यूमध्ये प्युअर, त्याच्यावर पूर्ण सोरस्की वर्क आहे बघा,
अच्छा, वाव. आणि कलर पण थोडा वेगळा आहे.
डिजिटल काम आहे, एकदम कलर छान, अंबोली पिंक कलर आहे हा, एकदम सुंदर आहे.
हो, सो खूप सुंदर. त्याला छान बघा असे टेसल्स आहेत, मण्यांचे टेसल्स आहेत शिवाय. छान वाटते ही पण,
आणि ब्लाऊजला काट वगैरे याला हे बघा.
ब्रोकेड मध्येच आहे, सुंदर आहे.
हो, अरे हे आहे बघा चंदेरीमध्ये, ही प्युअर हँडलूम चंदेरी आहे, ही चंदेरी पैठणी आहे.
वाव, चंदेरी लवर्ससाठी नवीन. अच्छा,
हे आपण बनवून घेतो वेगळ्या वेगळ्या कस्टमरसाठी ऑर्डर प्रमाणे.
हे बघा खूप सुंदर वाटते बघा.
त्याच्यानंतर ही टिश्यूमध्ये पण एक छान आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी रिच लुकमध्ये आहे.
वाव. या काय रेंज मध्ये आहेत साड्या?
हे साधारण 4000, 5000, 6000 ते रेंजला आहे. त्याच्यानंतर ही ऑल ओव्हरमध्ये आहे बघा, मुनिया पैठणी आहे ऑल ओव्हरमध्ये असे,
वा, खूप सुंदर त्याच्यावरचं काम आहे बघा आणि पूर्ण भरलेली ऑल ओव्हर आहे.
मस्त साडी ती पण. आणि ही आपले
हे बघा ह्याच्यामध्ये अजून एक आहे.
हिंदू राष्ट्र आपले बघा, गोमाता, हरणा आणि मोर आहे साडीवर.
वा,
पूर्ण पदर बघा, रिच पदर आहे असं.
सुंदर. हे बघा, ही पण बघा सुंदर अशी ऑल ओव्हर मध्येच आहे. त्याच्यावर सुंदर अशी नारळांची डिझाईन आहे किंवा ॲनिमल्सची डिझाईन फार सुंदर वाटते, जरा हटके दिसते. तर कशा वाटल्या आजच्या साड्या, कलेक्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि सुंदर कमेंटला Rupa Sari and jewellery collection through एक साडी गिफ्ट केली जाणार आहे.